CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बौद्ध लेणी बचाव मोर्चा समिती छत्रपती संभाजीनगरच्या वतीने बौद्ध भिक्षू यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त दलित बांधवांचा भव्य दिव्य असा मोर्चा काढण्यात आला व मोर्चाचे रूपांतर धम्म व्यासपीठात होऊन भिक्षू संघाच्या वतीने व समाज बांधवांच्या सर्व अनुयायांनी प्रशासकीय अधिकारी यांना निवेदन देऊन बौद्धवंदना घेऊन कार्यक्रम संपन्न करण्यात आले. यावेळी सर्वपक्षीय कार्यकर्ते, महिला व युवक यांची असंख्य जनसागर उसळला होता. सिटी इंडिया न्यूजसाठी छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी विक्रम वानखेडे. संपर्क क्रमांक 9420264557.